तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आणि खुशखबर आलेली आहे सर्वच माता आणि बहिणींसाठी. तर बघा, लाडक्या बहीण योजनेचे पाच हजार शंभर रुपये आता तमाम माता आणि बहिणींच्या खात्यात डिपॉझिट करण्यासंदर्भात अपडेट समोर आलेले आहे. तर बघा, जी काही अपडेट समोर आलेली आहे तर ती अपडेट अशी आहे की देवेंद्रजी फडणवीस साहेब हे नवीन मुख्यमंत्री पदाची या ठिकाणी शपथ घेणार आहेत आणि त्यांनीच त्यांच्याकडूनच हा निर्णय समोर आलेला आहे. तर अर्जांची पडताळणी आता सुरू आहे आणि जवळपास पाच डिसेंबर पाच डिसेंबर तात्काळ महत्त्वाची सर्व माता बहिणींसाठी खुशखबर आहे पाच डिसेंबरची. तर आता बहिणींच्या खात्यामध्ये पाच हजार शंभर रुपये जमा करण्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट आणि खुशखबर आलेली आहे. आता याच्यामध्ये कोणाच्या अर्जांची पडताळणी सुरू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कोणाकोणाच्या खात्यामध्ये पाच हजार शंभर रुपये डिपॉझिट होतील, त्याच्यामध्ये एकवीसशे रुपये हे वेगळे असणार आहेत किंवा काय होणार आहे, नेमकं कोणकोणत्या बहिणींना पैसे भेटतील, कोणाला नाही भेटणार, कोणाचे अर्ज बाद होतील, सर्व काही या ठिकाणी महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. तर पाच डिसेंबरची ही अपडेट आहे. महत्त्वाचं म्हणजे सगळ्या बहिणींना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तुम्हाला आतापर्यंत पैसे आलेले असतील नसतील सर्व काही तुम्हाला याच्यामध्ये मी सांगणार आहे. सर्व बहिणींसाठी व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर आपली रिक्वेस्ट असते की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्व या ठिकाणी माता आणि बहिणींनी लाडक्या बहीण योजनेच्या समोरच्या सर्व अपडेटी तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, ज्या काही माता बहिणींना आतापर्यंत या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटलेले आहेत आणि ज्यांना नाही भेटलेले, आता अशा भरपूर माता बहिणी आहे की त्यांना पैसे भेटलेले आणि अशा भरपूर आहे की ज्यांना काहीच या ठिकाणी जवळपास एकही हप्ता मिळालेला नाही आहे. तर आता जी काही महत्त्वाची अपडेट आहे तर सर्व बहिणींसाठी असणार आहे, ज्यांना एकही रुपया भेटलेला नाही आहे आणि ज्यांना भेटलेले अशा सर्व बहिणींसाठी. तर बघा, तुम्हाला पैसे भेटलेले नाही आहे तर टेन्शन घेऊ नका, तुम्हाला पैसे भेटतील. आता ते कधी भेटतील सर्व काही याच व्हिडिओमध्ये क्लिअर करण्यात आलेलं आहे. तर बघा, मागच्या वेळेस अपडेट आलेली होती, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला एकच अपडेट देणार नाही आहे, तुम्हाला युनिक अपडेट मी डिटेलमध्ये देणार आहे. तर बघा, माता आणि बहिणींनी ज्या पद्धतीने एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी योजना काढली, पंधराशे रुपये प्रति महिना तुम्हाला दिला आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी या ठिकाणी इलेक्शनच्या पूर्वी ज्यावेळेस महत्त्वाचं म्हणजे आता विधानसभेचं इलेक्शन झालेलं आहे म्हणजे निवडणूक, आणि त्याच्या अगोदर ज्या पद्धतीने त्यांनी सूचना दिलेल्या होत्या, अपडेट दिलेला होता की लाडक्या बहीण योजनेचे जे काही महत्त्वाचे अपडेट आहेत त्या अपडेटी म्हणजे काय की लाडक्या बहीण योजनेचे तुम्हाला आता पंधराशे जे काही या ठिकाणी महिन्याला तुम्हाला धन मिळतंय म्हणजे पैसा मिळतोय, तर पंधराशेच्या ऐवजी आता एकवीसशे रुपये मिळणार आहेत आणि त्याच पद्धतीने लाडक्या बहिणींनी त्यांना विजय करून दिलेलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एकवीसशे रुपया प्रति महिना दिला जाणार आहे आणि या संदर्भात एक महत्त्वाची खुशखबर आहे. तर ती खुशखबर म्हणजे अशी आहे, आता बघा तुम्ही त्यांना जिंकवून दिलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ही अपडेट आहे की ज्या बहिणींनी या ठिकाणी समजा आता ज्या माता आणि बहिणींना तीन हजार रुपये मिळालेले आहेत, आता तुम्हाला सुद्धा माहिती आहे की दिवाळीचे जे काही पैसे ते ॲडव्हान्समध्ये तुम्हाला नोव्हेंबरचा जो काही हप्ता होता तो तुम्हाला ऑक्टोंबरमध्ये दिला. आता महत्त्वाची अपडेट काय, तर तो तुम्हाला ऑक्टोंबरमध्ये दिला ते तीन हजार रुपये तुम्हाला मिळालेले आहेत आणि जवळपास या ठिकाणी सत्तर टक्के बहिणींना ते पैसे मिळालेले आहेत तीन हजार रुपये आणि अशा तीस टक्के बहिणी आहेत की त्यांनाही तीन हजार रुपये मिळालेले नाही आहे. आता महत्त्वाचं म्हणजे सर्व बहिणींनी इथंच लक्ष द्यायचं आहे, इथंच तुमची मेन अपडेट आलेली आहे. तर बघा, ज्या बहिणींना दिवाळीच्या वेळेस तीन हजार रुपये आलेले नाही आहे त्यांची प्रोसेस अर्जाची सर्व योग्य असून अप्रुव्हल आहे, आधार लिंकिंग आहे, अशा सर्व गोष्टी क्लिअर आहे, अशा बहिणींना ते तीन हजार रुपये सुद्धा आलेले नाही आहे. तर त्यांच्यासाठी खुशखबर अशी आहे की दिवाळीचं जे काही बोनस म्हणून तीन हजार रुपये होते ते तीन हजार आणि आताचा जो काही डिसेंबरचा हप्ता आहे एकवीसशे रुपये, तर असे तुम्हाला टोटली पाच हजार शंभर रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात अपडेट आहे. आता बघा, पाच हजार शंभर रुपये आणि ज्या माता बहिणींना आतापर्यंत सर्व हप्ते रेग्युलर मिळालेले आहेत, आता ते तुमच्या अर्जावरती डिपेंड करतं. तुम्ही जर अगोदर अर्ज केलेला आहे तर तुम्हाला सर्व पैसे म्हणजे आतापर्यंत जर काही मिळालेले नाही आहे तर सर्व तुम्हाला टोटल या ठिकाणी नऊ हजार सहाशे रुपये या ठिकाणी भेटण्यासंदर्भात अपडेट आहे. नऊ हजार सहाशे रुपये तुम्हाला भेटतील. अगोदर बघा, ज्यांना सात हजार पाचशे भेटलेले त्यांना आता एकवीसशे रुपये आणि ज्यांना अगोदर काहीच भेटलेलं नाही आहे त्यांना आता नऊ हजार सहाशे रुपये अशा सर्व माता बहिणींना पैसे मिळणार आहेत. तर ही सगळ्यांसाठी खुशखबर आहे. तर बघा, ज्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी महायुती सरकारला विजय करून निवडून दिलेलं आहे त्याच पद्धतीने शपथसुद्धा माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे घेणार आहेत आणि त्यांना लाडक्या बहिणींच्या शुभेच्छा आहे. त्यांच्यासुद्धा लाडक्या बहिणींना शुभेच्छा आहे. ज्या पद्धतीने त्यांनी योजना काढली त्या पद्धतीनेच बहिणींनी त्यांना निवडून दिलं आणि त्यांनी रकमेमध्ये सुद्धा आता वाढ केलेली आहे. एकवीसशे रुपये प्रति महिना तुम्हाला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर ही सर्व माता बहिणींसाठी महत्त्वाची खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. आता तुम्हाला एकवीसशे रुपये कोणाला भेटतील हे मी सांगून देतो. अगोदर ज्यांना सर्व हप्ते मिळालेले असतील, समजा एक दोन तीन चार, मी तुम्हाला अगोदर बोललो, तुम्ही अर्ज जर जुलै महिन्यामध्ये केलेला असेल तर सर्व हप्ते तुम्हाला क्लिअरली भेटतील आणि अगोदर जर समजा नाही भेटलेले तर ते आता भेटतील आणि जर भेटलेले तर तुम्हाला आता एकवीसशे रुपये भेटणार आहेत. आणि ज्यांनी मधीच अर्ज केलेला ऑक्टोंबरमध्ये किंवा या ठिकाणी ऑगस्टमध्ये तर त्यांना तिथून पैसे कापून पुढच्या महिन्याचे पैसे त्यांना भेटणार आहेत. तर ही सगळ्यांना महत्त्वाची अपडेट मी देतोय आणि हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. सर माझे पैसे आले नाही, दादा माझे पैसे आले नाही, भाऊ माझे पैसे आले नाही, असं माता बहिणींनी कन्फ्यूज राहू नका, टेन्शनमध्ये येऊ नका. जेवढा तुमचा महिना भरला त्या महिन्याचे पैसे तुम्हाला लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील, डिपॉझिट होतील आणि एकवीसशे रुपये सर्व माता बहिणींना आता भेटणार आहे. मानधनमध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे नऊ हजार सहाशे रुपये कोणाला असणार आहे की ज्यांना आतापर्यंत काहीच मिळालेलं नाही आहे त्यांना नऊ हजार सहाशे रुपये आणि पाच हजार शंभर रुपये कोणाला भेटतील ज्यांना अगोदरचे म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये तीन हजार रुपये मिळालेले नाही आहे असे त्यांना ते तीन हजार रुपये आणि डिसेंबरचे एकवीसशे असे या ठिकाणी पाच हजार शंभर रुपये माता बहिणींना भेटणार आहे.
तर सर्व माता बहिणींसाठी ही खुशखबर आहे, निर्णय आहे, पैसे यायला सुरुवात झालेली आहे. जवळपास पाच सहा जिल्ह्यांमध्ये पैसे येण्यासंदर्भात संकेतसुद्धा आलेले आहे. तुमचं जर काही बँकशी रिलेटेड संबंधित काम पेंडिंग असेल, बाकी असेल तर ते पूर्णपणे पूर्ण करून घ्या. त्याच्यानंतर बँक खात्यामध्ये डायरेक्टली पैसे येऊन जाणार आहेत. त्यामुळे टेन्शनमध्ये येऊ नका, संभ्रममध्ये राहू नका. आता सर्वांना कळालेलं असेल की मी काय सांगण्याचा प्रयत्न करतोय, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडून काय अपडेट आलेली आहे, तात्काळ निर्णय काय आहे आणि पाच डिसेंबरची अपडेट काय, सर्व काही तुमच्या लक्षात आलं असेल. आता याच्यामध्ये काही नशीन समजलेलं तर माता बहिणींनो कमेंटमध्ये विचारा, या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा, त्यांनासुद्धा कळायला पाहिजेत की तुम्हाला पैसे कधीपर्यंत भेटणार आहेत. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही वाटत असेल, तुम्हाला पैसे आले नसतील, काही अडचण असेल कमेंटमध्ये विचारा. आणि महत्त्वाचं म्हणजे पैसे तुम्हाला येऊन जाणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये हा मुद्दा होता. आता समजा तुमचं ज्या माता बहिणींचं समजा काही बँक अकाउंटमध्ये प्रॉब्लेम आलेला आहे, आता समजा तुमचं दोन बँकमध्ये अकाउंट आहे, आता समजा एच डी एफ सी असो किंवा या ठिकाणी एस बी आय असो आणि तुमचं आधार आता समजा योजनेमध्ये ज्यावेळेस तुम्ही अर्ज केला त्यावेळेस जर एच डी एफ सीचं अकाउंट असेल आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार लिंकिंग एस बी आयला असेल तर तुमचे पैसे एस बी आय बँकेमध्ये पडतील, कारण ते आधार कार्डच्या सहाय्याने पडतात, कारण ते आधार लिंकिंग बँक खात्याला असतं, आधार कार्डच्या थ्रू ते पैसे पाठवले जातात डी बी टी मार्फत. त्याच्यामुळं तुमचे पैसे ज्या बँकेमध्ये आधार लिंकिंग असेल तिथंच तुमचे पैसे या ठिकाणी डिपॉझिट होणार आहे, म्हणजे डिपॉझिट होणार आहे. त्यामुळे टेन्शनमध्ये राहू नका, काळजी करू नका की सर माझ्या बँक खात्यामध्ये पैसे आले नाही. तुम्हाला पैसे आले असतील, व्यवस्थित नीट चेक करा माता बहिणींनो, असा भरपूर बहिणींसोबत घोळ झालेला आहे, त्यामुळे संभ्रममध्ये राहू नका. I hope video आवडलेला असेल, काही अडचण असेल कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर सर्व बहिणींना या ठिकाणी पैसे येण्यासाठी शुभेच्छा. I hope video लक्षात आला असेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.